MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मालेगाव येथील प्राप्त प्रथम क्रमांक श्रदेया बाळासाहेब आंबेडकर आणि आमदार अभिमन्यू पवार यांना समर्पित. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar Nilanga. आज दिनांक 5 जानेवारी 2025 मोजे माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील प्रसिद्ध यात्रेत जवळपास 400 श्वान सहभागी झाले होते. त्यामधील निलंगा येथील पशुधन विकास अधिकारी, औसा येथील माजी पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती औसा यांनी त्यांना प्राप्त झालेला श्वान गटातील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक विजेते पद स्वीकारल्यानंतर त्यांनी सामाजिक चळवळीसाठी झटणारे माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि औशांचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांच्या तालुक्यामध्ये सुरू असलेल्या विकास कामांना समर्पित केल्याची घोषणा डॉक्टर हिरालाल गणपतराव निंबाळकर यांनी माळेगाव यात्रेत व्यक्त केले. याबद्दल त्यांचे सर्व थरातून कौतुक आणि स्वागत होत आहे. सदरील बातमीचे माननीय आमदार अभिमन्यू पवार यांनी सुद्धा अभिनंदन केले आहे.
आपण जाणून घेऊ की सर, आपल्याला पारितोषिक मिळालं आहे व आपलं याबद्दल मनोगत व्यक्त करावं.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण दोन ह्याच्यावर काम करत असतो, विकास आणि सामाजिक चळवळ. तर मी ज्या तालुक्यामध्ये काम करत होतो ते औसा तालुक्यामध्ये पशुधन विकास अधिकारी विस्तार त्या पदावर मी काम केलं आणि त्याच पद ॲक्च्युली माझं काम नांदेड जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि शेवट माझा औसा तालुक्यात झालेला आहे पशुधन विकास अधिकारी विस्तार या पदावर. आणि त्या तालुक्याचे जे आमदार आहेत माननीय अभिमन्यू पवार साहेब यांनी जे विकासाचं काम तालुक्यामध्ये केलं, फार मोठं काम केलेलं आहे, त्यांना हा माझा पुरस्कार मी या ठिकाणी अर्पण करतोय, समर्पण करतो. दुसरं जे काही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत यांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वंचित लोकांना राजकीय प्रवाहामध्ये आणायची जी चळवळ सुरू केलेली आहे त्या चळवळीला पण सुद्धा हा माझा आजचा पुरस्कार मी समर्पण करतोय. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये माझ्या मिसेसला म्हणजे एका ओबीसी महिलेला, न्हावी जातीच्या महिलेला उमेदवारी देऊन त्यांनी सामाजिक न्याय द्यायचा आणि सामाजिक चळवळ जिवंत ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझा हा पुरस्कार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व औसा तालुक्याचे आमदार ज्यांनी विकास केलेला आहे या दोघांना आम्ही समर्पित करतो.
हे डॉक्टर निंबाळकर साहेब, त्यांना जे पारितोषिक मिळालं आहे त्यांनी औसा तालुक्याचे विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार व वंचिताची ज्यांनी महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये लढाई लढली व वंचिताला न्याय देण्यासाठी ते लढत आहेत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या दोघांना यांनी हे पारितोषिक समर्पित केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.